नमस्कार मंडळी, मी Rohini खास मेजवानीमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मंडळी, असे श्रद्धा ज्याचे उरी त्यासी दिसे हा कानिफा मुरारी. तर मंडळी, आज आपण निघालेलो आहोत कानिफनाथांचे दर्शन करण्यासाठी कानिफनाथ या गडावरती. श्री क्षेत्र कानिफनाथ हा गड सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये सासवडच्या पश्चिमेला म्हणजे बोपगाव येथे आहे. तेथे कानिफनाथ गडावर कानिफनाथ यांचे मंदिर आहे आणि हे मंदिर प्राचीनकालीन म्हणजे सुमारे आठशे वर्षापूर्वींचे आहे. हे या पंचक्रोशीतील शिल्पकलेचा अतिशय उत्तम असा नमुना आहे. तर आता आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. बोपदेव घाटामार्गेच या ठिकाणी आम्ही हडपसरमधून निघालेलो. तर आता हा गड पाहण्यासाठी आपण निघालेलो आहोत. तर या गडावरती किंवा मंदिर पाहण्यासाठी दोन मार्ग आहेत, म्हणजे चालत पण जाऊ शकतो आणि पायऱ्यांनी, असे दोन मार्ग आहेत. तर आम्ही या ठिकाणी येताना पायरीवरून येणार आहोत आणि जाताना या ठिकाणी आपण गड चढून चाललेलो आहोत. तर मंदिराकडे आपण आत्ता पोहोचलेलो आहोत. तर कानिफनाथांची थोडीशी आपण माहिती बघूया. कानिफनाथांनी प्रदीर्घ काळ नाथ संप्रदायाचे काम केले, धर्माचे संस्कृतीचे रक्षण केले. नाथपंथांचे कार्य करीत करीत हिमालयाकडून दक्षिणेकडे ते आले आणि त्यांनी नगर जिल्ह्यातील मढी या गावी फाल्गुन वद्य रंगपंचमीच्या दिवशी संजीवन समाधी घेतली. तर श्री चैतन्य कानिफनाथांच्या गडावर मुख्य गाभाऱ्यामध्ये नाथांची पवित्र अशी संजीवनी समाधी आहे. तर हे मंदिर म्हणजे आतमध्ये एक छोटी गुहा आहे आणि या गुहेमध्ये सरपटत आतमध्ये शिरावे लागते. मंदिरामधील गाभारा मोठा आहे, तिथला पुजारी आतमध्ये शिरण्याची युक्तीसुद्धा सांगतो. आतमध्ये शिरण्यापूर्वी शर्ट, बनियन, बेल्ट काढून आत शिरावे लागते आणि आतमध्ये शिरल्यावर अंधाराला डोळे सरावतात आणि थोड्याच वेळात समाधी नीट दिसू लागते. मशिदीसारखे त्यावर एक कापड पसरलेले आहे. बाहेर येताना जसे आपण आत शिरतो तसेच बाहेर पडता येते. नंतर सभामंडपामध्ये एका बाजूला नाथांचे गादीघर आहे, तेथे नाथ विश्रांती करत. समोरच एक होमकुंड आहे आणि नंतर नाथांच्या गादीघराशेजारीच पूर्वेला श्री भगवान विष्णूंचे मंदिर देखील आहे. तर मंडळी, आता आपण बघूया या कानिफनाथ गडाचे ऐतिहासिक महत्त्व. तर बघा, राणी येसुबाई आणि बाळराजे शाहू महाराज जेव्हा मोघलांच्या वेढ्यामध्ये होते तेव्हा राणी येसुबाईंनी श्री कानिफनाथ यांना नवस केला होता की जर माझ्या शाहू महाराजांची सुटका पाच दिवसाच्या आत झाली तर मी कानिफनाथ गडाचा सभामंडप, नगारखाना, इतर बांधकाम तसेच देवाला पितळी घोडा अर्पण करील. भक्तांनी दिलेली हाक कानिफनाथांनी ऐकली आणि पाच दिवसांच्या आतमध्ये कानिफनाथाने ये राणी येसुबाई आणि युवराज शाहूराजे यांची सुखरूप सुटका केली. तेव्हा हा नवस फेडण्यासाठी राणी येसुबाई आणि शाहूराजे म्हणजे पहिले शाहूराजे यांच्या आज्ञेने बडोद्याचे सरदार श्री पिलाजी गायकवाड यांनी आपला कारभारी चिमाजी सावंत यास मढी येथे पाठवून त्या ठिकाणी प्रचंड असे प्रवेशद्वार, नगारखाना, सभामंडप, पाण्यासाठी गौतमी, बारव इत्यादी सर्व भव्य असे बांधकाम केले. तसेच श्री चैतन्य कानिफनाथाच्या समाधीवर वैदिक पद्धतीने पूजा व्हावी म्हणून तसेच फाल्गुन वद्य पाच म्हणजे रंगपंचमीच्या दिवशी भरणांच्या यात्रेची सर्व व्यवस्था पाहावी म्हणून छत्रपती शाहू महाराजांनी वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण श्री गंगाराम दीक्षित उपनान चौधरी काशीकर यांना इसवी सन सतराशे त्रेचाळीसमध्ये सनद दिली. या अस्सल ऐतिहासिक पुराव्यावरून वैदिक पूजेची परंपरा मराठे राजे नाथांच्या समाधीच्या ठिकाणी ठेवीत. समाधी मंदिरातील पितळी घोडा व सदोदित तेव तेवणारा नंदादीप सुप्रसिद्ध मराठी सरदार कान्होजी आणि त्यांचा मुलगा बापूराव आंग्रे यांनी अर्पण केलेला आहे. अशा प्रकारे श्री चैतन्य कानिफनाथ गडाचे ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. तर मंडळी, हे होते कानिफनाथांचे ऐतिहासिक महत्त्व. यानंतर आम्ही तिथले दर्शन घेऊन खाली आल्यानंतर या ठिकाणी नाश्त्यासाठी हॉटेल्स वगैरे आहेत. या ठिकाणी मिसळ मिळते, भेळ खूप छान चवीची मिळते, त्यानंतर चहा वगैरे चहा. तर आम्ही नाश्ता वगैरे केल्यानंतर आता आपण आम्ही निघालेलो आहोत परतीच्या प्रवासाला. तर आणि या हॉटेलच्या बाजूलाच काही शेतकरी भाज्यासुद्धा विकायला बसतात. अतिशय गावरान अशा चवीच्या या भाज्या असतात. आणि पावसाळ्याच्या दिवसात स कुठंतरी वन डे ट्रिपला जाण्यासाठी अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. आणि अजून एक सांगायचं म्हणजे श्री नऊ नारायणांनी श्रीकृष्णाच्या आदेशाने वेगवेगळ्या नाथांच्या रूपाने अवतार घेतले होते. त्याचप्रमाणे श्री प प्रबुद्ध नारायणांनी हिमालयातील एका हत्तीच्या कानामध्ये जन्म घेतला म्हणून त्यांना कानिफनाथ हे नाव पडले. तर ही सुद्धा एक आख्यायिका आहे याच्या मागे.
तर आता आम्ही व्यवस्थित अगदी दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. आणि बघा तुम्ही पाहू शकता किती छान या ठिकाणी निसर्ग आहे. घाटसुद्धा अगदी सुंदर अप्रतिम आहे. आणि जाता जाता या ठिकाणी अस्मिता वडेवालेची दुसरी ब्रांच या ठिकाणी लागते. तर ही आहे बोपगावची शाखा नंबर दोन. तर तुम्हाला तर माहितीच आहे इथला वडापाव अतिशय प्रसिद्ध आहे. तर खूप सुंदर चवीचा वडापाव आणि पाणीपुरी आम्ही या ठिकाणी खाल्ली आणि अगदी रमत गमत आम्ही परतीच्या प्रवासाला निघालेलो होतो. तर कानिफनाथाला जाताना हा जो रस्ता आहे या रस्त्याच्या आजूबाजूला शेती बंधारे असल्यामुळे पावसाळ्यात हा परिसर अतिशय नयनरम्य दिसतो आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही अशा स्पॉटवरती थांबून या निसर्गाचा आम्ही आस्वाद घेतला. तर मंडळी, पावसाळ्यात जाण्यासाठी अतिशय निसर्गरम्य असे हे ठिकाण आहे. तर तुम्हीसुद्धा वन डे ट्रिपसाठी जर प्लॅन करत असाल तर कानिफनाथ गड अतिशय उत्तम असे ठिकाण आहे. आणि जर ऑलरेडी तुम्ही जाऊन आला असाल तर तुमचे जे काही अनुभव आहेत ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच प्रकारचे सुंदर रेसिपी किंवा सुंदर व्लॉग पाहण्यासाठी चॅनलशी जोडलेले राहा. त्यासाठी जर तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thanks for watching. नमस्कार.